तुम्ही कुठेही चौकात रँडमली 10 माणसांना विचारलं की काय वाटतं, तर त्यातले 7 माणसं म्हणतील की आम्ही मोदीजींकरता वोट करणार आहे. ही केमिस्ट्री तयार झाली आहे. आणि मोदीजींनी समाजातला असा कुठला घटक सोडलाच नाही की ज्या घटकाशी त्यांनी थेट कम्युनिकेशन एस्टॅब्लिश केलं नाही. मोदीजींचं सगळ्यात मोठे यश काय आहे, तर त्यांचं थेट कम्युनिकेशन हे समाजातल्या सगळ्या घटकांशी आहे आणि त्या घटकांनाही वाटतं की आपला विचार करणारा प्रधानमंत्री आहे. ही थिंक्स अबाउट अस, असा एक ती जी मानसिकता त्यांची तयार झालेली आहे, यामुळे यावेळचं मतदान हे पॉलिटिकल केमिस्ट्रीने होणार आहे. म्हणजे अनेक वेळा म्हणतात, आता मी मध्यंतरी एका व्यक्तीचं ऐकलं, ते असं म्हणाले की कसं येणार भाजपच्या जागा, 200 जागांवर तर भाजप कधी निवडूनच आली नाही आहे. खरं आहे त्यांचं म्हणणं, पण पश्चिम बंगालचं उदाहरण बघा. ज्या पश्चिम बंगालमध्ये भाजपचा कधीतरी हायेस्ट स्कोर 1 खासदार होता, ज्या पश्चिम बंगालच्या 42 पैकी 41 जागांवर भाजप कधीच निवडून आला नव्हता, पॉलिटिकल केमिस्ट्री चालली तर 18 जागांवर निवडून आला. त्यामुळे या निवडणुकीमध्ये ही पॉलिटिकल केमिस्ट्री ही भारतीय जनता पार्टी आणि NDA याला 400 पार नेऊ शकेल.